दिसल्या दिसल्या मी इकडं आलो, इथून उचललं गाडीवर.
या ठिकाणी हे भारज गाव आहे. या भारज गावामध्ये दर 15 दिवसाला योगाचं शिबिर होतं आणि या शिबिराच्या माध्यमातून अनेक जणांचे गुडघेदुखीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास कमी झालेले आहेत. त्याच माध्यमातून या ठिकाणी भारतचे मामा आहेत. मामा, तुमचं काय नाव?
आबासाहेब शिंदे.
हां, काय होता तुम्हाला त्रास?
मला गुडघे दुखत होते, चालू देत नव्हते. वाटण चालत तरी लंगत चालत होतो. सकाळ उठलं तरी लंगडत उठायचं आणि पुन्हा जरा शान जरा शान जरा राहायचे जरा तरी काम करताना कडे काही काही इकडे इकडे जरी का असं पिळा शरीराला पडला तरी दुखत होते. पण तुम्ही ते मला व्यायामाची पद्धत सांगितल्याप्रमाणे पुन्हा माझे ते गुडघे राहिले आणि गुडघे राहिल्याच्यानंतर पुन्हा मग काही दिवसाला माझी कंबर दुखली. मग त्या जवळच्या शेजाऱ्याने एक बघितलं होतं कंबरचा उपयोग तुमचा व्यायामाचा, ती त्यानं मला दाखविला करून. मग ते बी करून दाखवल्याच्या नंतर माझी कंबर तिथून पुन्हा दुखली नाही, माझं काही दुखत नाही आता.
तुमच्या गावाला कोण येऊन योगा शिकवतं?
तुम्हाला आमच्या योगाला येऊन हे अंबाजोगाई कोण काय शिव काय?
पंचाळ गुरुजी.
पांचाळ, हां, पांचाळ गुरुजी येतात आणि ते मला अभ्यास शिकवून त्यांनी ते आम्हाला नीट झाला आम्ही.
बरं बरं, म्हणजे आरोग्य केंद्रामार्फत पंचाळ गुरुजी येतात आणि तुम्हाला योगाचे अभ्यास शिकवतात आणि त्याप्रमाणे तुमचं सगळे गुडघेदुखीचा त्रास राहील.
आरोग्य केंद्रामार्फत, हां. येतात, येतात. हो. हो. गुडघे दुखून नीट झाली पुन्हा त्याच्यावर.
हां, ठीक आहे. तुम्हाला आरोग्यामार्फत एकच सांगण्यात येते की रोज अभ्यास करा. तुम्हाला आलेले सगळे जे फायदे झालेले आहेत, गुडघेदुखीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास.
पण ते आमच्या राहिल्याच्या नंतर पुन्हा आम्ही ते करणं गेलो ना.
हा, नाही नाही, करा आणि गावात बी सांगा ना, म्हणजे गावातल्या लोकांना आणखीन फायदा होईल.
हां.
महाराष्ट्र शासनाचा आरोग्य खात्याचा उद्देश हाच आहे की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक माणूस स्वस्थ राहायला पाहिजे. अनेक विकाराने तो त्रस्त आहे, आहे का नाही? त्याच्यासाठीच हे महाराष्ट्र शासनानं योगाच्या माध्यमातून आरोग्य देण्याचं काम सुरू आहे.
करू. जरी आम्ही आता सोडून दिलं असलं तरी अजून करू इथून काय पैसे पडायचे आम्हाला?
नाही नाही, करत रोज करा, रोज करा. ठीक आहे, ठीक आहे.
हो, करू, करू. राम.
राम राम.